विद्यार्थी मित्रांनो, इंटरमिडिएट आणि एलिमेंटरी या दोन ड्रॉइंगच्या परीक्षा आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला डिझाईन हा पेपर असतो. हा जो डिझाईन पेपर आहे तो एलिमेंटरीला एलिमेंटरीसाठी वेगळा असतो आणि इंटरमिडिएटसाठी वेगळा असतो. हे बघा, हा जो आहे हा इंटरमिडिएटसाठी पेपर आहे. हे बघा, आता एलिमेंटरी म्हणजे पेपर असतो त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त पानं, फुलं, अलंकारी आकार, सरळ रेषा, समांतर रेषा, असमांतर रेषा, त्रिकोण, चौकोन, वर्तुळ हे अशा प्रकारचेच तुम्हाला प्राथमिक आकार देऊन तुम्हाला संकल्प चित्र तयार करायचे असते एलिमेंटरीला. इथं तुम्हाला कशा प्रकारची डिझाईन मोठी तयार करायची नाही, तर तुम्हाला विविध प्राथमिक आकारांचा वापर करूनच तुम्हाला संकल्प चित्र तयार करायचं करायचं असते. आणि इंटरमिडिएटला तुम्हाला विविध डिझाईन्स तयार करावं लागते, जसं फ्लॉवर पॉट रंगवणे, पतंग रंगवणे, ब्लाऊज पीस रंगवणे, म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन तयार करावं लागतात. आता संकल्प चित्र करत असताना याच्यामध्ये तुम्हाला एलिमेंटरीला काय आवश्यक असते ते बघूया. आता एलिमेंटरीला तुम्हाला फक्त डिझाईन तयार करायचे असते, ते मी आधीच केलेले आहे, ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, याच्यामध्ये त्रिकोण, चौकोन, वर्तुळ याचा वापर केलेला आहे आणि हे डिझाईन तयार केलेलं आहे. हे बघा, चौकोन, वर्तुळ, त्रिकोण अशा पद्धतीचे डिझाईन तयार करून आपला रंग याच्यामध्ये प्लेन टोन मारलेला आहे, प्लेन टोन. आता समजा हा जो त्रिकोण आहे, हा त्रिकोण आहे, हा चौकोन आहे, हा वर्तुळ आहे.
त्रिकोण आणि चौकोनाच्या मधली जी बाजू आहे ही बाजू वेगळ्या रंगाने रंगवलेली आहे. त्रिकोण आणि वर्तुळामधली जी बाजू ही वेगळ्या रंगाने रंगवली आहे. म्हणजे तुम्हाला ओव्हरलॅप, रिपिटेशन हे क पद्धत वापरून तुम्हाला असा संकल्प तयार करायचा आहे आणि मग त्याला वेगवेगळ्या रंगामध्ये तुम्हाला रंगवायचं आहे. आता बघा, ही एकच डिझाईन मी वेगवेगळ्या पद्धतीने कशी रंगवली दाखव दाखवतो. ज्या प्लेन टोन मारला आहे आणि त्याच्यानंतर इथे अशी व्हाईट जागा सोडलेली आहे. हे कागदाचीच व्हाईट जागा सोडलेली आहे, इथे सोडलेली आहे, इथे सुद्धा सोडलेली आहे. पूर्ण कागदाची व्हाईट व्हाईट जागा सोडलेली आहे. आता हे कशासाठी सोडलेली आहे की चित्रामध्ये एक प्रकारचं सुंदरसं असं अट्रॅक्टिव्ह पॉईंट निर्माण झाला पाहिजे, त्यासाठी ते सोडलेलं आहे मी. बघा, अशा पद्धतीने सोडलेलं आहे. आता ही एक डिझाईन वेगळ्या पद्धतीने सुद्धा काढलेली आहे, ते दाखवतो. हे माझं प्रॅक्टिस बुक आहे, या प्रॅक्टिस बुकमध्ये प्रॅक्टिस करत असतो. आता बघा, याच्यामध्ये ही डिझाईन पूर्ण प्लेन टोनमध्ये रंगवलेली आहे. आता याच्यामध्ये मी हे व्हाईट जागा सोडलेली आहे, याच्यामध्ये याच्यामध्ये बघा ही व्हाईट जागा सोडलेली आहे, इथे आणि इथे इथे इथं पूर्ण प्लेन टोन मारलं. म्हणजे अशा पण तुम्ही रंगवू शकता. ही डिझाईन तुम्ही ग्रेडेशनद्वारे सुद्धा रंगवू शकता. बघा, इथं पूर्ण ग्रेडेशन टाकलेलं आहे. याच्या पूर्ण ग्रेडेशनमुळे संकल्पचित्र असं उठावदार आणि छान दिसते. अशा पद्धतीने तुम्ही एकच डिझाईन अशी रंगवू शकता. त्यातल्या त्यात तुम्ही त्याच्यामधील पांढरा आणि ब्लॅक याचं मिश्रण करून तुम्ही ह्या डिझाईनला पूर्ण हायलाईटमध्ये, त्याच्यानंतर मिडलमध्ये आणि त्याच्यानंतर डार्कमध्ये अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही ते डिझाईन रंगवत रंगवत घेऊन जाऊ शकता. याच्यामध्ये सुद्धा एक अट्रॅक्टिव्हपणा निर्माण होतो. ही एक पद्धत आहे. त्याच्यानंतर बघा, याच्यामध्ये रंगाला डार्क टू असं लाईट लाईट करत नेलेलं आहे. पहिले याच्यामध्ये ग्रेडेशन पाडलेलं आहे. ह्याच्यामध्ये असे प्र प्रत्येक असे ग्रेड पाडलेले आहे, ग्रेड, ठीक नाही, पूर्ण ग्रेड पाडलेलं आहे. पण इथं तसं नाही, इथं याला मिक्स करत नेलेलं आहे. Light to dark, light to dark, असं अशा म्हणजे लाईट टू डार्क असं करत करत मी प्रत्येक याच्यामध्ये मिक्स करत करत गेलेले असल्यामुळे याला सुद्धा एक वेगळं गेटअप आलेलं आहे. बघा, डिझाईन एकच पण वेगळ्या पद्धतीने तुम्ही रंगवू शकता. अशा पद्धतीने तुम्ही एलिमेंटरीसाठी आपण त्याचा वापर करू शकतो एलिमेंटरीसाठी. पण इंटरमिजिएटसाठी तुम्हाला जर करायचं असेल तर ते मोठी मोठी डिझाईन असते. त्या डिझाईनमध्ये तुम्हाला मी काय केलेलं आहे चित्र ते तुम्हाला दाखवतो.
फार जुने आहे चित्र, पण तरी तुम्हाला दाखवतो. हे बघा, अशा पद्धतीचा गालिचा तयार केलेला आहे. गालिचा एक आकार दिलेला असतो, त्या आकारामध्ये तुम्हाला गालिचा तयार करत असतो, अशी डिझाईन तयार करतो. आता याला हे समभागामध्ये केलेलं आहे, याला समभाग डिझाईन म्हणतात. म्हणजे ही डिझाईन विरुद्ध पद्धतीने वापरली, याला ट्रेसिंगचा वापर तुम्ही करून तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही इंटरमिडिएटला ही अशी डिझाईन असते. त्याच्यानंतर बघा कंदील, आकाश कंदील म्हणतो याला आपण, सॉरी याला टेबल लॅम्प आपण म्हणू शकतो. टेबल लॅम्पचं सुद्धा आपण अशा पद्धतीने डिझाईन तयार करू शकतो. बघा, एक माप दिले असते, त्या मापामध्ये तुम्हाला डिझाईन तयार करायची असते इंटरमिडिएटला. अशा पद्धतीने केलेलं आहे. समजा पर्स असेल, पर्स लेडीज पर्सची डिझाईन आली असेल तर त्याला आपण डिझाईन करू शकतो. हे सुद्धा ट्रेसिंग करूनच केलेलं आहे. इकडला भाग आधी इकडला भाग काढला, त्याच्यानंतर ट्रेस करून इकडला भाग काढला. याच्यामध्ये स्ट्रक्चर दिलेलं आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये स्ट्रक्चर पण दिलेलं आहे. या स्ट्रक्चरचा वापर करून पुन्हा या आपल्या ड्रॉइंगला उठाव आणू शकतो आपण. अशा पद्धतीने तुम्ही पर्स रंगवू शकता. हे बघा, हे गालिचा तयार केलेलं आहे. हे सर्व माझं प्रॅक्टिस केलेलं वर्क आहे. जितकं आपण प्रॅक्टिस करू तितकं आपण परफेक्ट होत जाऊ. बघा, हा मुखवटा तयार केलेला आहे. मुखवटा मुखवटा सुद्धा तुम्हाला येऊ शकतो पेपरला. अशा पद्धतीने मुखवटा आपण तयार केलेला आहे. हे बघा, सुरई, हे शीतरंग संगतीमध्ये केलेलं आहे पूर्ण. याच्यामध्ये स्ट्रक्चरचा पण वापर दिलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही आपला डिझाईन तयार करू शकता. बघा, याच्यानंतर एका सर्कलमध्ये हे डिझाईन तयार केलेलं आहे. याच्या याच्यामध्ये मी स्ट्रक्चरचा वापर केलेला आहे. आधी रंग मारून त्याच्यात पानं जे असतात पानाला रंग लावून स्ट्रक्चर दिलेलं आहे काय काय ठिकाणी. अशा पद्धतीने तुम्ही स्ट्रक्चरचा वापर करून सुद्धा ही डिझाईन कंप्लीट करू शकता. याच्यामध्ये बघा, हे सध्या सर्व एलिमेंटरीसाठी नाही तर हे इंटरमिजिएटसाठी असते. याच्यामध्ये सुद्धा मी स्ट्रक्चरचा वापर केला आहे. ब्लेड ब्लेडला रंग लावून हे याच्यावर केलेलं आहे बघा. असे रंग लावायचा आणि असं करायचं. मग आपण पोत निर्मितीसाठी जे आपण व्हिडिओ तयार केला त्याच्यामध्ये तुम्हाला ते सांगितलेलं आहे ब्लेडनं कसं करतात. अशा पद्धतीने करून याला आउटलाईन केलेलं आहे पांढऱ्या याच्याने. म्हणजे बघा याच्यामध्ये सुद्धा एक वेगळं इफेक्ट निर्माण झालेला आहे स्ट्रक्चरचा. हे सुद्धा संकल्प चित्रामध्ये फार उपयोगी पडते, ब्लेडच्या सहाय्याने स्ट्रक्चर करणे आणि पुन्हा असं व्हाईट आउटलाईन करणे. सुंदर दिसते चित्र. हे बघा याच्यामध्ये सुद्धा मी व्हाईट जागा सोडलेली आहे. इथे अशा रेषा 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 मारून स्ट्रक्चर तयार केलेलं आहे. इथे स्ट्रिपलिंग पद्धतीने स्ट्रक्चर केलेलं आहे. इथे त्याला क्रॉस पद्धतीने केलेलं आहे. इथे ड्राय ब्रशनी स्टॅम्प मारून मारून ड्राय ब्रशनी केलेलं आहे. इथे ग्रेडेशन केलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळे ग्रेडेशन करूनसुद्धा तुमची संकल्पचित्र डिझाईन आपण गेटअप चांगला आणू शकतो. हे बघा याच्यामध्ये याच्यामध्ये ब्लेड ब्लेडच्या साहाय्याने केलं पूर्ण आहे. जो जो स्ट्रक्चरचा भाग दिसतो पूर्ण ब्लेडच्या साहाय्याने आणि मग हे याला स्ट्रिपलिंग. अशा पद्धतीने तुम्ही संकल्पचित्र सुंदर आणि सुरेख रंगवू शकता. त्यानंतर बघा एखादी समजा ब्लाऊजची डिझाईन तयार करायची असेल तशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊजची डिझाईन तयार करू शकता. जो माप दिलेला असतो आपल्याला त्या मापामध्येच आपल्याला ते डिझाईन तयार करायची असते. आणि जो रंगसंगत दिली असेल, समजा याच्यामध्ये आपल्याला उष्ण आणि शीत रंगसंगत दिली असेल किंवा विरोधी रंगसंगत दिली, त्यामध्ये आपल्याला हे असं रंगवायचं आहे. म्हणजे अशा पद्धतीने ब्लाऊजची डिझाईन तयार केलेली आहे. खेळणी समजा आलं खेळणी, तर खेळणीचं सुद्धा आपण चित्र रंगवू शकतो सुंदरसं. हे बघा खेळणी तयार केलेलं आहे. याच्यामध्ये सुद्धा स्टेक्चरचा वापर केलेला आहे ब्रशच्या साहाय्याने. असं सुंदर चित्र तुम्ही तुमच्या संकल्पासाठी करू शकता. हे बघा गालीचा, हा गालीचा सुद्धा तयार करू शकता तुम्ही. याच्यामध्ये ट्रेसिंगचा वापर करायचा असतो. म्हणजे सर्व भाग सारखे येण्यासाठी ट्रेसचा वापर करू शकतो. ड्राय ब्रशनी हे जे स्ट्रक्चर दिलं आहे ब्रशने रंग घ्यायचा, पुसायचा आणि त्याला असं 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 ड्राय ब्रशनी करायचं. हे ड्राय ब्रशनी स्ट्रक्चर केलेलं आहे. हे बघा खेळणी, जो आकार दिलेला आहे त्या आकारामध्येच आपण ती खेळणी तयार करायची आहे आणि जो रंगसंगत दिले त्या रंगवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला खेळणी तयार करता येईल. हे संकल्प इथं इंटरमिडिएटसाठी वापर करता येईल. हा बघा स्टेप टेबल लॅम्प, जो आकार दिलेला आहे त्या आकारामध्ये आपण टेबल लॅम्प केलेला आहे. याच्यामध्ये स्ट्रिपिंगचा वापर केलेला आहे. मग अशा पद्धतीने तुम्ही रंगवून सुंदरसं टेबल लॅम्प तयार करू शकता. आता बघा, याच्यामध्ये मी चिलमन जे असते चिलमन, ते मी वेगळ्या पद्धतीने करून बघितलं याच्यामध्ये माझ्या प्रॅक्टिससाठी. हे बघा, अशा पद्धतीने करून बघितलं आहे चिलमन, अशा पद्धतीने केलेलं आहे. जे म्हणजे आपल्याला योग्य वाटते ते नंतर आपण करून पाहायचं आहे ना. हे असं असं केलेलं आहे, परंतु आकार एकच घेतला आहे, तो आकारामध्येच आपल्याला ते करायचं आहे. हे बघा, चिलमन किंवा पार्टिशन जो म्हणतो आपण त्याला ते. हे बघा, आता हे अर्धवट काम राहिलं माझं, आता पुरं इथं झालं तर हे आता रंगवायचं राहिलं आहे. पण तुम्हाला दाखवत आहे की म्हणजे अशा पद्धतीने त्या आकारामध्ये घेऊन ते आपल्याला डिझाईन तयार करायची असते. एक डिझाईन करण्यापेक्षा जर आपण चार पाच डिझाईन करून बघितलं तर त्यामध्ये किती कोणतं सुंदर आहे ते आपल्या लक्षात येते आणि ते आपण मग ड्रॉइंगसाठी वापरू शकतो. अशा पद्धतीने तुम्ही हे केलेलं आहे. हे एलिमेंटरी आणि इंटरमिडिएट याच्यामध्ये जो तफावत आहे तो हा की एलिमेंटरीला फक्त असे त्रिकोण चौकोन वर्तुळ देऊन अशा पद्धतीने आपल्याला रंगवायचं असतं एका बॉक्समध्ये, आणि इंटरमिडिएटला एलिमेंटरीला त्रिकोण चौकोन वर्तुळ आणि इंटरमिडिएटला अशा पद्धतीचे एखादी संकल्प डिझाईन तयार करायची असते. अशा पद्धतीने आपण दोन्ही परीक्षेसाठी व्यवस्थित संकल्प डिझाईन तयार करू शकतो. धन्यवाद मित्रांनो.